मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारताच्या समुद्र इतिहासामध्ये जी सर्वात मोठी भयावह आणि दुःखद घटना घडली होती ती घटना म्हणजे रामदास बोट हिला जेव्हा समुद्रामध्ये सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा जलसमाधी मिळाली, ही भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी दुःखद घटना होती. याच आपण रामदास बोट यावर आपण आजचा व्हिडिओ बनवला आहे आणि यावर आपण संपूर्ण ह्या रामदास बोटचा संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा भारत हा पारतंत्र्यामध्ये होता आणि स्वातंत्र्याच्या एकदम जवळ उंबरठ्यावर आपला भारत देश येऊन पोहोचला होता आणि अशातच ही सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ही जी खूप मोठी दुःखद घटना घडली होती, ही कोकणवासियांना आणि भारतवासियांना यांच्यासाठी खूप मोठी दुःखाची घटना ही ठरली होती. तर मित्रांनो, आपण ह्या घटने कशी घडली याबद्दल आता आपण सविस्तर आपण आता माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही घटना म्हणजे रामदास बोट दुर्घटना ही एक समुद्रात हरवलेली आशा आणि आठवण. मित्रांनो, समुद्र कधी शांत असतो तर कधी तो रौद्र रूप धारण करतो, कधी आपल्याला तो पोचतोही आणि कधी अधूनमधून अश्रूंनी सुद्धा आपल्याला भरतो. जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा संपूर्ण भारत हा स्वातंत्र्याच्या प्रतीक्षेत होता, तेव्हाच एक घटनेनं मुंबई आणि संपूर्ण कोकण परिसर हा अंधार या परिसरावर पसरला. ही घटना म्हणजेच रामदास बोट दुर्घटना. भारताच्या समुद्र इतिहासातील सर्वात मोठी भयावह आणि दुःखद घटना पैकी ही एक मोठी घटना होती. रामदास बोट काय होती? रामदास बोट ही स्किंडिया स्ट्रीम नेव्हिगेशन कंपनी ही एक ब्रिटिशकालीन कंपनी होती. या कंपनीचं हे एक जहाज होतं आणि ही बोट रोज आपल्या नेहमीप्रमाणे प्रिन्स डॉक्स येथून अलिबाग, रेवा, मुरुड, श्रीवर्धन, रोहा अशा कोकणातील बंदरांमध्ये रामदास बोट प्रवासी वाहतूक करत असे. रामदास बोट प्रवाशांचा मुख्य आधार हा एक समुद्र मार्ग होता, म्हणून ही त्यांच्यासाठी खूप महत्वाची ही बोट होती. त्या काळी सडकेचा रस्ता आणि रेल्वे त्या काळात कोकणात मर्यादित प्रमाणात असल्यामुळे जास्तीत जास्त लोक ह्या रामदास बोटचा प्रवास करत होते. रामदास बोट ही दररोज नित्यनियमाने प्रवास करणाऱ्या शेकडो प्रवाशांसाठी ही एक जीवन रेषा होती. सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस त्या दिवशी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी रामदास बोटने सुमारे सहाशे नव्वद प्रवाशांसह मुंबईच्या भाऊचा धक्का म्हणजे प्रिन्स डॉक येथून अलिबागच्या दिशेनं प्रवास सुरू केला. जेव्हा ही रामदास बोट आपल्या प्रवासाला लागली तेव्हा हवामान ढगाळ होतं, पण समुद्र फारसा खवळलेला नव्हता. बोटमध्ये शेतकरी, व्यापारी, लहान मुले, महिला, विद्यार्थी असा सर्वसामान्यांचा ह्या बोटमध्ये एक समूह प्रवासासाठी सज्ज झाला होता.
काही लोक आपल्या देशाला स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या गावी परतण्यासाठी उत्सुक झाले होते. बोटीनं आपला प्रवास सुरू केला. सर्व प्रवासी आतुरतेने आपल्या गावाकडे जाण्यासाठी सज्ज झाले होते आणि सर्वांच्या मनात आपल्या गावाकडची आशा ही उजाडल्या होत्या. सायंकाळी चार वाजता जेव्हा मित्रांनो ही बोट मुंबईपासून सुमारे दहा मैल अंतरावर एका घोरणगाव जवळ समुद्रामध्ये त्या ठिकाणी ती पोहोचते, तेव्हा ती त्या समुद्रात होती. तर अचानक वातावरणामध्ये बदल झाला. बदल इतका भयानक झाला, समुद्र खवळू लागला, वाऱ्याचा वेग वाढला आणि अचानक पावसाची खूप जोरात सुरुवात झाली. अशा परिस्थितीमुळे जहाजातील सर्व लोकांनी एकाच बाजूला त्यांनी ही धाव घेतली आणि जहाजाच्या एका कोपऱ्यात हे लोक येऊ लागले. त्यामुळे काय झालं, त्या जहाजामध्ये एकाच बाजूला जास्त प्रेशर, दबाव आल्यामुळे ती बोट अस्ताव्यस्त होऊ लागली आणि एक भयानक अशी एक लाट आली आणि त्या लाटेमुळे प्रवाशांचा जीव गेला आणि ही बोटीला संपूर्ण जलसमाधी मिळाली. अत्यंत अशी ही दुर्घटना त्यावेळी कोकणातील जनमानसांमध्ये प्रत्येक घराघरामध्ये ही काळजाला छेदून टाकणारी ही घटना घडली होती. बोटीमधून जेव्हा प्रवास करताना अचानक असं त्यांच्या समोर संकट उद्भवलं, त्यावेळी त्यांच्यावर कोणत्या प्रकारचा प्रसंग हा निर्माण झाला असेल हे त्यांनाच माहिती असेल. तर मित्रांनो, बोट बुडत असताना अनेक प्रवाशांनी आरडाओरडा चालू केली. काहींनी पोहत जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, काहींना लाकडाचा आधार मिळाला. आपण म्हणतो ना, बुडत्याचा काडीचा आधार, पण त्यामधील काही लोकांना पोहता येत नव्हतं. महिला, मुले बोट खाली दबली गेली. अंधार, पावसाचा जोर आणि समुद्राच्या लाटांनी बचाव अशक्य होता. त्यावेळेस या दुर्घटनेमध्ये अंदाजे त्यावेळी साडेपाचशे ते सहाशे लोकांनी त्या ठिकाणी त्यांना जलसमाधी मिळाली. मित्रांनो, नुसतं आपण त्या घटनेचं ऐकल्यावर सुद्धा आपल्या अंगाला काटा येतो, तर त्यावेळी प्रत्यक्ष जेव्हा त्या लोकांच्या जीवावर बेतली त्यावेळीचा प्रसंग म्हणजे आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत. मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा बोट बुडाली, असंख्य लोकांनी आपला जीव त्या पाण्यामध्ये त्यांना जलसमाधी मिळाली. पण मित्रांनो, कोकणाचा माणूस, कोकणातील माणूस हा बाहेरून नारळासारखा कठीण असतो, पण आत तो जसं नारळ आतून जसं गर असतो तसं कोकणातील माणूस असतो. त्यावेळेस रेवा, मुरुड, श्रीवर्धन येथील मच्छीमार लोकांनी त्यांनी आपल्या बोटी पाण्यामध्ये उतरल्यात. जाडी खांब घेऊन समुद्रात ते उतरलेत. अनेक जीवांना त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कोणतेही यंत्र नव्हते, कोणतेही प्रशिक्षण नव्हतं, केवळ मानवतेच्या आधारावर ह्या लोकांनी बचाव सुरू केला. त्यामधील एका वाचलेल्या प्रवाशानं जेव्हा ते सर्वजण बोटाच्या एका बाजूला उभे होते, जोराचा वारा सुरू झाला, पावसाचा थैमान वाढलं, समुद्रामध्ये समुद्रानं रौद्र रूप धारण केलं आणि बोट हलू लागली. उंच उंच लाटांनी हे बोटेला मोठमोठे हेलकावणे देणं सुरू केलं आणि त्यावेळी सर्व लोक एका बाजूला येऊन पोचले. काही सेकंदात सर्व काही अंधारलं. तेव्हा ते वडिलांचा त्यांनी हात सोडला आणि जेव्हा त्यांचे डोळे उघडले तेव्हा ते समुद्र किनाऱ्यावर येऊन पोचले होते. पण ज्यांचा त्यांनी हात धरला होता ते वडील आणि आई यांना त्या पाण्यामध्ये जलसमाधी मिळाली. मित्रांनो, खूप वेदनादायक ही घटना घडली होती. तर काही दिवसांनी त्या मृत लोकांची मृतदेह हे समुद्र किनारी येऊ लागले. मांडवा, अलिबाग, उरण, हरिहरेश्वर, श्रीवर्धन किनाऱ्यावर ते मृतदेह वाहत वाहत येत होते. पोलिसांनी मृतदेह ओळखण्यासाठी काही गावातील लोकांना बोलवून त्यांची ओळख पटवून त्यांच्यावर अंत्यसंस्कार केला. अनेक मृतदेहांची काही ओळख पटली नाही. मित्रांनो, ही घटना प्रत्येक घरामध्ये आयुष्यभरासाठी एक काळी आठवण म्हणून बनून राहिली. मित्रांनो, या रामदास बोटच्या खूप मोठी दुःखद घटनेनंतर सरकारने एक याच्यावर चौकशी समिती नेमली आणि ह्या चौकशी समितीच्या अहवालानुसार त्या काळी हवामानाचा चुकीचा अंदाज मिळाला. प्रवाशांचे वजन एका बाजूला गेले आणि बोट दुर्घटनाग्रस्त अवस्थेत असूनही वापरणे हे आणि सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष करणे. तर मित्रांनो, आजही ही घटना अलिबाग, मुरुड, रेवा परिसरात आठवली जाते. जुन्या लोकांच्या आठवणीत ती जिवंत आहे. काही ठिकाणी हे लोकांची स्मृती दिवस म्हणून हा आजचा सतरा जुलै हा दिवस पाळला जातो. ती हजारो लोकांची वाहक होती. त्या दिवशी समुद्रात जे हरवले ते केवळ शरीर नव्हते, ते होते एक एक जीव, कथा, स्वप्न आणि आठवण.